गुड मॉर्निंग, मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आपल्याला धुवायचं आहे किचन. हा इकडं पसारा बघू शकता तुम्ही, ही हार्मोनियम आहे माझी. खूप पसारा झालेला आहे इकडं सगळं. मी कालच डबे वगैरे सगळं पुसून ठेवलेलं आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपला अजून एक चॅनल आहे प्रियंकाज आयुर्वेदा म्हणून, तर मी तिथे होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिकची माहिती देत आहे. प्रियंका यस आयुर्वेदा असं नाव आहे, तर तिथे देखील मला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल. इकडे आपला ट्रायपॉड ठेवलेला आहे, बघू शकता. आज पसारा आहे, आज काही व्हिडिओ शूट करणं होत नाही आयुर्वेदिकचं. तर हे सर्व काही कालच मी आणून ठेवलेले सगळे एक ना एक वस्तू तिकडून किचनमधून आणतानाच इकडं पुसून ठेवले. परत इथं घाण व्हायला नको, कारण परवा दिवशीच मी हॉल सगळा स्वच्छ धुवून काढलेला आहे. वरून बघू शकता सगळं क्लीन केलेलं आहे काल प परवा दिवशी केलेलं आहे, दोन तीन दिवसापूर्वी. त्याच्यामुळं इथं घाण होऊ नये म्हणून परत मी आधीच सगळं डबे वगैरे धुवून, धुवायचे डबे धुतलेत, पुसायचे पुसलेत. अशा पद्धतीने सगळं सामान ठेवलेलं आहे. हे आपल्या पुड्या आणलेल्या किराणा शॉपमधून, ह्याला भरून ठेवायचं ठेवताना डबे. आता हे असं सगळं मी स्वच्छ कालच धुवून पुसून ठेवलेलं आहे. काय आता धुवायची भानगड नाही, एवढा एक पिठाचा डबा राहिला आहे वाटतं, बाकी इकडचं तर सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. किचनचा अवतार बघू.
मुंबई में समुद्र में आया है तूफान और ये तूफान इस प्रकार से आया है कि हाजी अली का।
ते गाडी लावलेली आहे.
तर अशा पद्धतीने किचनचा राडा सगळा बाहेर काढलेला आहे आणि किचन घाण झालेलं आहे, कारण तीन चार महिने झालं धुतलं नाही. तीन चार महिने काय, मी तीन दोन तीन महिन्यातून एकदा तरी धुतोच किचन. घाण नसलं तरी धुवून काढायचंच, परत जास्त घाण होण्यापेक्षा वरवरचं जेवढं हे होईल तेवढं निघून जाते घाण. आणि डबे आम्ही जेवढं सामान लागतं तेवढंच सामान ठेवलेलं आहे किचनमध्ये, अजिबात सामान ठेवलेलं नाही आहे जास्त, वरती नेऊन ठेवलेलं आहे सगळं पसारा. त्याच्यामुळे जेवढे डबे लागते, जेवढं सामान लागतं, जेवढं ताटं लागते तेवढंच ठेवलेलं आहे आम्ही इथं. परत धुवायला दसऱ्याला वगैरे आम्ही वरचं काही सामान नाही काढत आहे, एवढंच काढून धुवून स्वच्छ करून ठेवतो. तर चला किचन धुवायला चालू करू. तर अशा पद्धतीने सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. वरचे थोडे घाण नाही निघाले, थोडं सामान लावलंय, थोडं लावायचंय. किचन धुताना काय व्हिडिओ नाही काढणं झालं, कारण पाणी पाणी झालं होतं सगळं. थोडंसं सामान ठेवायचंय. जरा बांधकाम जुनं असल्यामुळं किचन चकाचक झालेलं आहे. सहा वाजले संध्याकाळचे. स्टिकर वरचं नाही निघाली घाण. तर अशा पद्धतीने आपलं किचन झालेलं आहे स्वच्छ. हे जरा भांडे एकावर एक ठेवलेत, कारण वल्ले होते, वाळतील म्हणून थोडंसं एअर पास होण्यासाठी एकावर एक एकावर एक कसे पण ठेवलेत तात्पुरतं. इकडं आपला देवार आहे, लड्डू गोपाला दुपारी झोपवलेलं, आता उठवायचं आहे. इकडं चहा तयार होतोय आपला मस्तपैकी. झाला. अशा पद्धतीने आपल्या लड्डू गोपालांना उठवायचं आहे. दोन दोन लड्डू गोपाल आहेत. अशा पद्धतीने ह्यांना उठवायचं आहे. असं मांडीवर बसवते मी, छान असं लहान मुलांसारखं त्याला सांभाळते मी.
दुसऱ्या पण लड्डू गोपालला ना उठून इथं बसवायचं. जरा देव आपले काळे पडलेले आहेत, कारण पाण्याची इतकी ही प्रॉब्लेम आहे ना, इथे क्षार आहेत पाण्यामध्ये, त्याच्यामुळे थोडेसे काळेच पडलेले आहेत. आपल्या माता लक्ष्मी. आता मस्तपैकी लड्डू गोपालला पाणी द्यायचंय.
चहा केला का साखरेचा?
हम्म
मला थोडं ठेव मग.
हम्म असं बसवायचंय. त्यांचं बेड इकडे ठेवूया. तर अशा पद्धतीनं घर आपलं पुन्हा एकदा तसंच झालेलं आहे. हार्मोनियम इथंच ठेवते. पुसलेली आहे फरशीवरचा फॅन बंद आहे म्हणून कूलर लावलेला आहे. <laughs> चला लड्डू गोपालसाठी काहीतरी खायला करूया. अशा पद्धतीने रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर एकदम छान भाजला पाहिजे, म्हणजे शिरा छान होत आहे. तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये. तूप टाकून इथला याच्यामध्ये हे टाकायचं परत बदाम मगज बी थोडंसं टाकलेलं आहे. भाजायचं तुपात छानपैकी. आणि असंच हा भाजलेला रवा टाकायचा. रवा पण ह्याच्यामध्ये तुपामध्ये भाजून घ्यायचा छानपैकी. थोडासाच बनवायचा शिरा, त्यामुळं थोडंसं टाकलेलं आहे. एकदम सगळं बारीक गॅसवरच करायचं आहे. अशा पद्धतीने पाणी टाकलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात. काल किचनमधला पसारा तिकडं नेऊन ठेवला, किचन सगळं धुवून काढलं स्वच्छ. आणि आता परत भांडे पडलेत, परत भांडे घासायचे. असंच डेली रुटीन डेली रुटीन चालू राहतंय. तर शिरा झालेला आहे, शिरा दाखवूया आपल्या लड्डू गोपालांना. तर अशा पद्धतीने ही खीर झालेली आहे. खीर शिराच करायचा होता, दूध पण मिक्स केलं याच्यामध्ये. हा देवाचं गोपीचंदन. इथं बसलेले आपले लड्डू गोपाल. इकडे खाली देवा ठेवते. तर यांची सेवा कशी करायची, कसं असतंय सगळं, मी सगळ्या गोष्टी या आधी देखील एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. टायटल तेच आहे, लड्डू गोपाल यांची सेवा कशी करायची म्हणून. तर अगदी गरम गरम आहे, त्याच्यामुळे फुकून खाऊ घालायचं यांना. झालेलं आहे संध्याकाळचं जेवण यांचं. तर अशा पद्धतीने आज किचन साफ झालेला आहे, इथला सगळा पसारा आवरलेला आहे, बघू शकता सगळं क्लीन केलेलं आहे. भरपूर थकवा आलाय. <laughs> अशा पद्धतीने आज आपलं डेली रुटीन झालेलं आहे कंप्लीट. सबस्क्राईब मात्र नक्की करा. सकाळी किचन धुताना तेवढं व्यवस्थित व्हिडिओ नाही काढता आलं, कारण पाणी खूप होतं आणि तिकडं पाईप लावायचं, बोरला मोटरला येणं जाणं आत बाहेर, मोबाईल पडला की गेलं म्हणलं सगळं, त्याच्यामुळं व्हिडिओ अजिबात नाही काढला मी पाण्यामध्ये. तर अशा रीतीने आजचं झालेलं आहे डेली रुटीन. चला भेटूया उद्या उद्याच्या डेली रुटीनमध्ये.